किडस् चा विद्यार्थी आर्यन जयवंत पाटील याची अबॅकस स्पर्धेत राज्यस्तरावर हैदराबाद इथं निवड. भेंडी येथील श्री चिंतामणी शैक्षणिक संस्था संचलित किड्स लर्निंग स्कूल येथील इयत्ता तिसरीतील विद्यार्थी आर्यन जयवंत पाटील याची अबॅकस स्पर्धेत राज्यस्तरावर हैदराबाद इथं निवड झाल्याबद्दल संस्थेच्या वतीनं त्याचं अभिनंदन करण्यात आले व त्याच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. संस्थेचे प्रमोद रौंदळ यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करून तसेच समन्वयक सुचिता रौंदळ यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांविषयी माहिती दिली. याप्रसंगी मुख्याध्यापिका मनीषा वाघ, कांचन पगार, प्राचार्य मंगेश पगार, दर्शना पाटील, माधुरी देवरे, सोनल निकम, भावना वतारे, विद्या रौंदळ, सोनाली सईद, सुरेखा भामरे, कांचन देवघरे, गायत्री भागवत, भाग्यश्री चव्हाण, रोहिणी हिरे, तेजस्विनी पगार, रुपाली मोरे, दीपाली कड, दीपाली माळी, ज्योती बांगर, स्वाती सूर्यवंशी, संगीता नावरकर, भाग्यश्री वेशी, कविता पवार, जयश्री आहेर, धनश्री वाणी, गायत्री सूर्यवंशी, हर्षदा पवार, श्वेता शिंदे, वैशाली मोरे, सचिन पगार, आकाश गांगुर्डे, निखिल रोंदळ, कविता आहेर, निशा सोनवणे, ज्योती पाटोळे, सुनंदा विस्पुते, अलका मावशी आदी उपस्थित होते.